राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काही बदल होते का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, काल बांगलादेश सरकारने कांदा आयातीवर शुल्क हे लावलेलं आहे. तर हे शुल्क लावल्यानंतर आता कांदा निर्यातीवर काय परिणाम होणार, कांदा निर्यातदार नेमके याबाबत काय म्हणतात, याचीही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूयात कालचा एक्सपोर्ट रिपोर्ट. मित्रांनो, काल गोजडांगा बॉर्डर येथून 31 गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून 8 गाड्यांची एक्सपोर्ट काल झालेली आहे. हिली बॉर्डर येथून 4 गाड्यांची एक्सपोर्ट काल झालेली आहे. अशा तिन्ही ठिकाणाहून मिळून काल 43 गाड्यांची एक्सपोर्ट ही भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. मित्रांनो, काल भारतीय कांद्याला 28 रुपये किलोपासून 36 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघालेला आहे. काल निर्यात कमी झालेली आहे आणि बाजारभाव जर परवाच्या तुलनेमध्ये पाहिले तर बाजारभाव काल स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मित्रांनो, भारतातून सर्वाधिक कांदा हा बांगलादेशात निर्यात होतो. गतवर्षी 20% तर त्यापूर्वी 17%, त्यापूर्वी म्हणजे त्याच्या मागील वर्षी 17% कांदा एकट्या बांगलादेशमध्ये निर्यात झाला होता. दरवर्षी जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात बांगलादेशात स्थानिक कांदा बाजारात दाखल होत असतो. स्थानिक कांदा दरावर परिणाम होऊ नये यासाठी बांगलादेशने 6 नोव्हेंबर ते 15 जानेवारीपर्यंत आयात शुल्क हे माफ केले होते. ते आता पुन्हा लागू होणार असल्याने भारतीय कांदा निर्यातीवर परिणाम होणार असून दरात पुन्हा घसरण होण्याची शक्यता निर्माण झाल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे. नाशिक, पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यात लाल कांदा आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. तसेच राजस्थान, मध्य प्रदेश आणि गुजरातमध्येही कांदा बाजारात दाखल होत असल्याने महाराष्ट्रातील कांदा मागणीवर परिणाम होऊन दर घसरलेत आहे. नाशिक जिल्ह्यातील विविध बाजार समितीमध्ये लाल कांदा हा सरासरी 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटल दराने विक्री झाला. परंतु केंद्र शासनाने दिल्ली येथील विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून अद्यापही निर्यातीवरील 20% निर्यात शुल्क रद्द केलेले नाही. तसेच आता पुन्हा बांगलादेशाने 10% आयात शुल्क लावल्याने निर्यातीवर अधिक परिणाम होणार आहे. राज्यासह नाशिक जिल्ह्यातून निर्यात कमी होण्याची शक्यता असून त्यामुळे स्थानिक बाजारपेठेत जास्त कांदा राहिल्याने दरात घसरण होण्याचीही शक्यता उत्पादक आणि निर्यातदारांनी व्यक्त केली आहे. केंद्र शासन कांदा उत्पादकाच्या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. केंद्र शासनाने स्थानिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे हित लक्षात घेऊन कांदा निर्यातीवरील 20% निर्यात शुल्क तात्काळ शून्य करावे, अशी मागणी भारत देगोळे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांनी केलेले आहे. तर बांगलादेश दरवर्षी जानेवारी महिन्यात परदेशी कांद्यावर आयात शुल्क लागू करतो, जेणेकरून स्थानिक शेतकऱ्यांना दर मिळाला पाहिजे. सध्या भारतात कांदा आवक मोठ्या प्रमाणात होत असूनही केंद्र शासन 20% निर्यात शुल्कावर ठाम आहे, अशी प्रतिक्रिया विकास सिंह, कांदा निर्यातदार यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, कांदा निर्यातदारांच्या म्हणण्यानुसार आता कांदा निर्यात या निर्णयामुळे कमी होऊ शकते आणि स्थानिक बाजारपेठेमध्ये कांदा हा शिल्लक राहू शकतो आणि मित्रांनो, दर घसरणीचे हे संकेतही असू शकतात, असं म्हणणं कांदा निर्यातदारांचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.